जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर बघा, आता दुपारची वेळ झाली आहे आणि आम्ही आता बसलेलो आहे, कारण पाऊस पण आला होता आणि सकाळपासून कसं आज थोडंसं वातावरण होतंच म्हण पावसाचं आणि बरं झालं थोडासा पाऊस पण झाला.
तर म्हणजे सकाळी शंभूच पप्पा गेले ते बकरे घेऊन आणि पाऊस आल्यामुळं ते घरी आले, कारण की मग आपल्या बकऱ्या पण एवढ्या चांगल्या काही चरल्या नव्हत्या की पावसात वल्ल झाल्याच्या नंतर बकऱ्या खात नाही गवत.
आणि मग कसं राहतं, रोज समजा 2-3 घंटे जर बकऱ्या चारल्या ना तर मग बकऱ्या कसं म्हणजे गवत ते आणावं लागत नाही किंवा दुसरं काही टाकावं लागत नाही त्यांना. तर मग त्याच्यामुळं पण आज कसं झालं, आज जरा बकऱ्या घेऊन गेले आबा आणि लगेच पाऊस आला, त्याच्यामुळं बकऱ्या एवढं काही खासायचं जोगलेलं नाहीये, म्हणजे त्यांचं लक्षच नव्हतं लागत. थोडा थोडा पाऊस चालूच होता आज आणि चांगल्या प्रकारे आपल्याला पाऊस झालेला आहे आणि आता पाऊस पण थांबलेला आहे, म्हणजे झाला असं ना अर्धा एक तास तसं पाऊस थांबलेला आहे. आणि मग तर म्हणलं आता चला बाई, आज बकऱ्या बी काही एवढ्या खास अशा त्यांना म्हणजे गवत नाही खाल्लेलं त्यांनी. तर कविता, आज आपण काय करू, दर्शी बकऱ्यांना पाला आणू, आहे की नाही?
हा, तर आज बकरे म्हणजे चरले नव्हते व्यवस्थित पावसामुळं, तर वल्ल होतं वावरामध्ये आणि मग म्हणलं आता थोडं पाऊस उघडून अर्धा तास पण झालेला आहे, थोडं सुकलेलं आहे, तर आता आपण काय तर पाला घेऊन येऊ बकऱ्यांना.
हा ना, मग दस गवतावरचं पाणी बी आता थोडस हे झालं असन, तर चला जाऊ आता आपण बकऱ्याला पाला घ्यायला.
चला.
काय पाहत्या? सीताफळ पाहते, पिकले की नाही का? अजून काय
पिकले नसेल अजून, डोळे पडतील सीताफळाला. ते एका याला पडेल पा डोळे.
चांगले लागले का आता?
लई सीताफळ लागेल यंदा.
हा ना, मग काय डोळे बी पडले बरं का, हे बाय थोडे थोडे काळे व्हायला लागले आता. आणि भरपूर लागले, फळं बी भरपूर लागले. आणि हे बघ, हे बाय, हे असे डोळे लागले मस्त, आता पिकतीनच बरं का.
आणि रामफळाला पान तिकडून. पिकतीलच. रामफळ पाना.
रामफळ नाही नाही अजून काय रामफळाला डोळे लागायला लागले काय. ही इथं एक आहे.
वरती एक आहे त्याच्या.
हा इथं
नाही, पलीकडून एक आहे ते काय, ते पण 7, 8, 10 आहे.
अजून. हा भरपूर लागलेले त्याला आता, अजून काही पिकले नाही. चला
चला पाला जाणार जायचंय आपल्या सीताफळ काय ना चालू.
पण म्हणलं पाहू पिकले काय बाई.
तर पहा आता आम्ही चाललेलो आहे पाला आणायला आणि पाऊस झाल्यामुळं कपाशी पण अशी किती हिरवीगार झाली मस्त. तर कपाशीला आपले पाणी पण द्यायचं चालू होतं, तर पाऊस झाला तर आता काही गरज नाही पाण्याची.
बरं आहे बाई, पाऊस झाला नाही तर मग हे काय रोज चार म्हणजे लाईट आली का लगेच पाणी द्यायचं, तर मग टेन्शन नाही राहिलं. आता चांगला पाऊस झाला बी आणि मस्त कपाशी हिरवीगार झाली. ते झालं तशी पावसाचं थोडं म्हणजे आपण किती जरी पाणी दिलं आणि एक पावसाचं हे थोडं वेगळंच राहतं, कारण
पहा ना किती हिरवीगार आणि पाते आणि कैरे पण किती लागले कपाशीला.
मग आता हे पावसाचं पाणी तर अलगच राहतं.
तर इकडं आता आम्ही आलेलो आहे पाला घ्यायला आणि पाऊस झाल्यापासून इकडं आलोच नव्हतं का ताई?
हा ना, इकडं आता किती दिवसात आलोच नाही. पावसाच्या अगोदर आलो होतो, जसं गवत बिवत नाही यायचं. पण हे पाय ना आता जेव्हा आलं तेव्हा विहिरीला भरपूर कमी पाणी होतं बरं का. आणि आता लय पाणी आलं आपल्या विहिरीला, पाणी ना पाय ना.
हा, किती पाणी आलं विहिरात, थोडीच राहिली वरती.
हा, म्हणजे आता पाऊस नव्हता तेव्हा थोडस एवढं कमी होतं, पण आता जरा पाऊस झाला ना तर बऱ्यापैकी चांगलं पाणी आलेलं आहे. आणि कसं म्हणजे टेन्शन नाही राहत मग.
आणि या विहिरीचं उन्हाळ्यात पण पाणी राहतं ना आपल्याला.
हा ना मग.
आणि विहिरीच म्हणजे भरपूर दिवस पाणी राहतं, डायरेक्ट पावसाळा लागूस तर. तर पहा आता आम्ही इथं विहिरी पैसे पण आलो होतो आणि पाणी पण पाहिलं विहिरीचं, तर भरपूर वरती आज पाणी आलेलं आहे विहिरीत आपल्या. आणि इथं आपल्या जवळच आहे पाला, बकऱ्यांना पाला घेऊन जायचा आहे.
आता चांगला पाऊस पाऊस झालाय, त्याच्यामुळे आता मस्त पाला फुटलेला असं बरं त्याला. आपण आता लगेच घेऊ पाला जो आहे की नाही बकऱ्यांसाठी.
मग काय
आता आम्ही इथं आलेलो आहे आणि इकडं बघा हे झाड आहे, म्हणजे टांकळीचं झाड आहे. पण आता याचा आम्हाला पाला न्यायचा आहे बकऱ्यांसाठी, कारण हा जो पाला आहे का हा बकऱ्यांना म्हणजे जास्त आवडतो, कारण ते एकदम इतक्या भारी खात्यात ना. समजा जर बकऱ्या जर सोडल्या नाही, जर झाड दिसलं ना तर बकऱ्या म्हणजे इथून हलतच नाही, इतका छान म्हणजे त्यांच्याच आवडीचा पाला आहे. तर आम्ही हा नेणार आहे आणि त्यासाठी आम्ही काटायला म्हणजे विळानी नाही घेणार, तर आम्ही या दोघींनी कैची आणलेले आहे. तर एकदम कैच्या भारी म्हणजे आपण यांनी एकदम भारी असे कापले जातात ते त्याचे हे, त्याच्यामुळे आता आम्ही यांना कापणार आहे.
कैची किती भारी, तर हे कैची ना आपल्याला एकदम सोपी जाते टांगळ कापायला, म्हणजे विळा कसा असं मागं वडायला लागतो, वडावा लागतो. तर हे काय कैचीने वडावा नाही लागत, कारण की कैची दिसते आपली का लगेच फांटी तुटून जाते आपली.
आणि आपल्या कैच्या म्हणजे झाड जे पानं जे आपण मंदिराकडे लावलेले आहे ना त्याची झाडाची कटिंग करण्यासाठी आपण या कैच्या घेतलेल्या आहे. तर त्यासाठी मग याचा आपण वापर करतो आपण याचा. तर हे बघा एकदम असा कवळा कवळा पाला आहे, कारण पाऊस पण झालेला आहे, त्याच्यामुळे एकदम नवीन पाली फुटलेली आहे झाडाला. आणि आता तिथं आम्ही ना एक धुडका आथरला, म्हणजे मग आपल्याला घरी न्यायला सोपं पडत, त्याच्यामुळे आम्ही आता धुडक्यावर म्हणजे बांधून गठोडं बांधून नेणार आहे. आणि आता ना किती मोठा नेऊ बाई आज आहे ना, बकऱ्या जरा उपाशीच होत्या, त्याच्यामुळं चांगला किती मोठा पाला नेऊ आज.
दोन एक गठुडे नेऊ.
हा दोन एक गठोड नेऊ ना.
तर पहा आता आम्ही दोघींनी एवढा पाला तोडलेला आहे, तिकडचं घ्या ना. तर आता आम्हाला लगेच घरी जायचं होतं, तर एक गठुडा आम्ही पाला तोडून बकऱ्यांना चालीला आता घरी.
आणि एवढा पाला जर खाल्ला ना तर मग मस्त जोगतीन बकऱ्या बरं का. कसं आज थोडी त्यांची फडफडत झाली पावसामुळं, तर म्हणलं मग दर्शक आणला ना तर मग बरं राहील.
तर आता कविताला बी दिला, आता तिच्या डोक्यावर गठुडं उचलून आणि आता चाललो आता आम्ही घरी. म्हणजे मग बकऱ्याला टाकून देऊ, टेन्शन नाही राहत बकऱ्या संध्याकाळ. तर बघा आपण पाला बी आणला आणि आपल्या बकऱ्या बघा इथे बाय.
पाहिजे मधून बकऱ्या ना इकडून टाकत टाकत तर ते बाहेरून उड राहील तिकडं.
मग त्यांना आता हे पाला खायला जात माझ्याकडे दे थोडा थोडा, मी टाकी दे मग.
एकदम कवडा पाला आहे, त्यामुळे त्यांना लई
थांब थांब नाही हातात दे
गव्हाणीमध्ये टाका म्हणते खाली.
पाय तू.
पाय दाद्या बोकड दाद्या
अरे थांब. आणि आपण त्यांना अशी मस्त दावण बनवलेली, त्याच्यामुळे ते खाली मग व्यवस्थित नाही गवत आहे ना, आपण दावणीत टाकलं का ते भारी खाती मग.
मध्ये टाका खातले गव्हाणी
सगळाच दे थोडा थोडा.
पहिल्यांदा टाका
नाही नाही ते टाकू बरोबर खाते
हरणी खाती का?
मग, किती भारी खाती. तर आम्ही पूर्ण अशी दावण भरून ठेवली आता बकऱ्यांना. आणि एखाद दिवस समजा जर बकऱ्या चारायला टाइम नाही भेटला तर अशा पद्धतीने आम्ही गवत असू किंवा पाला असू घेऊन येतो आणि बकऱ्यांना टाकून देतो, मग त्या बरोबर खात्यात.
इकडे पहा आपले हरण सुद्धा टांगखळीत पाला खाती किती मस्त.
तिचं दिवसभर चालूच राहतं काही ना काही खायचं काम.
आणि लहान आहे ना ती, त्याच्यामुळे मग तिला टाकावंच लागतं. तर पहा आत्ताच आता बकऱ्यांना पाला पण टाकलेला आहे आणि बकऱ्या आता म्हणजे एक तासच चांगल्या अशा जोगतीन मस्तपैकी टम होतील.
आणि जनावर म्हणजे बाकी आपण गायांना बी गवत ते आणलेलं होतं, त्यांनी बी आता गवत ते खाल्लेलं आहे आणि भरपूर वेळ झाला. तर मग आता आम्हाला बाकीचे काम आवरायला लागायचंच आहे आता.
आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.